नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास बँगलोर हायवे लगत देहूरोड जकात नाक्याजवळ सर्व्हिस रोडला एक गावठी कट्टा व 2 जिवंत काडतुसांसहित आरोपीला अटक केली आहे. याबाबत गुन्हे शाखा युनिट 5चे पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड यांनी दिलेल्या माहितीनुसार युनिट 5चे पथक हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दत्तात्रय बनसुडे यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून पथकाने सापळा रचून रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य रमेश चांदणे, वय वर्ष 22, राहणार ताथवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे याला अत्यंत शिताफीने ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 42,000 रुपये किमतीचे एक गावठी कट्टा व 2 जिवंत काडतुसं अवैधरित्या बाळगलेली मिळून आली आहेत. आरोपी आदित्य चांदणे याच्या विरोधात देहूरोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 348/2024 भारतीय हत्यार कायदा कलम 1959चे कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) 3, 7 सह 135 प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट 5चे पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार बनसुडे, पोलीस शिपाई इधारे, गाडेकर, गुट्टे, ब्रह्मांदे व महिला पोलीस शिपाई आभाळे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.